तर या बैठकीसाठी Pankaja Munde देखील बीडमध्ये पोहोचलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांकडून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. बीडमधील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी Pankaja Munde या देखील पोहोचलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात या डीपीडीसीच्या बैठकीला देखील सुरुवात होईल. मंत्री Pankaja Munde या बीडमध्ये दाखल झालेल्या आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये उपस्थित त्या राहणार आहेत आणि त्यासाठी त्या बीडमध्ये आलेल्या आहेत. कार्यकर्त्यांकडून त्यांचं स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. बीडमध्ये आज जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवार हे पहिल्यांदाच बीडमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी मंत्री Pankaja Munde या देखील बीडमध्ये पोहोचलेल्या आहेत, दाखल झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांकडून त्यांचं स्वागत देखील करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता त्या बैठकीच्या ठिकाणी जाणार आहेत आणि थोड्याच वेळात जिल्हा नियोजन बैठकीला देखील सुरुवात होईल. बीडमध्ये होणारी आजची जिल्हा नियोजन समितीची बैठक वादळी ठरण्याची देखील शक्यता वर्तवली जाते, कारण गेल्या अनेक दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्यावर अनेक आरोप केले जातात आणि त्याच आरोपांसंदर्भात आज बैठकीमध्ये देखील काही चर्चा होणार का याकडे देखील सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. तसंच Pankaja Munde देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे Pankaja Munde यांनी अनेकदा धनंजय मुंडेंवर झालेल्या आरोपांसंदर्भात बोलणं टाळलेलं होतं. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये नेमके या संपूर्ण प्रकरणाचे काय पडसाद उमटणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
Zee चोवीस तास.